देशात अठराव्या लोकसभेचा उत्सव सुरू झाला असून येत्या एकोणवीस एप्रिलला विदर्भात पाच जागांवर पहिला पर्वाचा बिगुल वाजणार असून चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्रात रणकंदनांची चांगलीच चुरस निर्माण झाली असून अनेक नेते कार्यकर्ते प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. या दरम्यान ग्रामीण भागातील नागरिकांना काय वाटतं, क्या बोलती पब्लिक या कार्यक्रमाचा स्टार महाराष्ट्र न्यूजच्या स्पेशल ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून चिमूर गडचिरोली लोकसभेत आपलं मत कुणाला, पंतप्रधान कोण होणार, सामान्य नागरिकांच्या मनात नेमकं कोण, याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी. पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे चिमूर तालुक्यातील नेरी परिसरातील बोथली. इकडे जर बघितलं आपण बोथली, पाठीमागे जर बघितलं तर आपण तळोदी आणि इकडे लोहारा, या भागाला बघितलं तर लावारी आणि इकडे नेरी, असा आपण या ठिकाणी मध्यभागी आलो आहोत. आजचा आपला विशेष कार्यक्रम म्हणजे क्या बोलती पब्लिक. सध्या लोकसभेची जिकडे तिकडे जर बघितलं आपण तर रणधुमाळी चालू आहे आणि त्या रणधुमाळीच्या याच्यावर आज लोकांच्या नेमकं मनात काय आहे हे आपण जाणून घेण्यासाठी आपण थेट या ठिकाणी आलो आहे. सध्या आपण जर बघितलं तर इथे छोटे छोटे व्यावसायिक या ठिकाणी आहेत आणि पूर्वीपासूनच या चौकाला मोठी रोनक राहते. आपण आपल्यासोबत कोण्या गावची वा?
लोहार लोहार
कोण्या गावचे? लोहारा. खासदार कोण आहे आपल्याकडे?
अशोक नाही ते
कोणी निवडून येईल आता?
ते माहीत नाही आता. गुपित राहते मतदान.
पंतप्रधान कोण होईल?
तोच होणार आहे मोदी.
मोदी. कोण होईल पंतप्रधान?
राजीव गांधी.
राहुल गांधी. आपल्याकडचे खासदार बघितले का?
हो, आहे ना वडेट्टीवार.
वडेट्टीवार आहे.
हो.
आपल्याकडे दहा वर्षापासून कोण खासदार आहेत?
वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार.
आपण जर बघितलं तर दहा वर्षापासून खासदार विजय वडेट्टीवार अशी नागरिकांची प्रतिक्रिया. भाऊ, कोण होईल पंतप्रधान?
पंतप्रधान आता कोण, आता रसाखिशी चालू आहे ना, आता दोघातून आता कोणतरी होईलच.
बरं, खासदार बघितले का?
खासदार बघितलं नाही, पण आता मेन गोष्ट कसं आहे, खासदार आल्यावर आता बघू ना आम्ही कोण आहे ते.
हा, दहा वर्षापासून खासदार आहेत, आलेत का?
अ, खासदार आले नाही, पण आम्ही त्याला डोळ्याने पाहिलं नाही.
हा हा हा
मग आम्ही डोळ्यानं पाहिलं नाही, त्या व्यतिरिक्त आम्ही काय सांगणार आहोत? दोघांमध्ये रसीखिची होईल.
बरोबर बरोबर. हा, तर हा बोथली गाव आहे आणि आम्ही दहा वर्षापासून बघितलंच नाही.
हा.
शेतकरी, सर्वसामान्य माणसाची प्रतिक्रिया. कोण आहे? को, को, कोण निवडून येईल? पण पंजा कमळ कोणतं
हा, पंजाब पंजाब
येईल पंतप्रधान?
हे आपल्याला काहीच नाही समजत. पंतप्रधान नाही समजे ना, काहीच नाही समजत.
पंजा येईल का कमळ येईल?
पण पंजा येते.
हा, पहा पंजा येते. हा हा, आपल्यासोबत पुन्हा काही.
पंजाला देणेच आहे.
कुठून आला, कोण्या गावचा?
बोल तिथं.
कोणती बोतली?
हे हे पोचली.
कोण येईल?
वालगाव बोतली बोतली नाही.
पंजा येईन पंजा.
अ खासदार कोण आहे आपल्या इकडं?
अं,
खासदार कोण आहे? खासदार अ?
नावी नाही मला.
कोण आहे?
विसरला तो, विसरला.
खासदाराला पाहिला का? हा, खासदाराला नाही पाहिला?
तो काय सांगणार?
या हडे हो.
मी का म्हणतो की हे सांगा,
आपण कोण येईल? काय वाटते तुम्हाला, पंतप्रधान कोण होईल?
पण पंतप्रधान पंजाच होईल, म्हणजे राहुल गांधी होईल.
पंजा होईल. हा, खासदार आपण इकडे आलेत का?
खासदार अजूनपर्यंत कधी आले नाही इकडे आणि एकही सभा घेतली नाही किंवा सभा घेतली असेल या निर्वाचन क्षेत्रात तर आमच्या गाव खेड्यापर्यंत कोणी पोहोचले नाही.
हा हा हा. अच्छा. हा हा हा. अच्छा अच्छा. हां हां.
म्हणजे खासदार कधी गाव खेड्यापाड्याला भेट दिली नाही त्यांनी.
हां हां. अच्छा.
त्याच्यामुळे अनेक लोकांना खासदार कसे आहेत हे माहीत नाही.
हां हां. काही खासदार निधीतून किंवा काही दहा वर्षामध्ये केंद्रापासून तर राज्यापर्यंत साडेतीन वर्ष वगळता मोदी सरकार आहे. तुमच्या गावामध्ये काही कामं झाली का त्या माध्यमातून?
नाही, खासदार निधीतून काही कामं झाले नाही, कारण जो माणूस येत नाही इकडे आमच्या गावखेड्यात तर गावखेड्यातले कामं करणार कोण?
हां हां हां. हां हां हां. अच्छा अच्छा. हां हां.
आणि खासदार निधीतून काही कामं झाली नाही आणि वरच्या लेवलवर समजा काही झालंही असेल तर त्याच्यामध्ये खूप भ्रष्टाचार झाला.
हां हां हां. हां हां हां.
अनेक रस्ते असे होऊन दुबगले, तीन तीन चार चार महिन्यात रस्त्याची वाट लागली.
अच्छा. नक्कीच नक्कीच. तर जे अनेक कामं झाले, मात्र जे कामं झाले ते अर्धवट झाले, म्हणजे जे रस्त्याचे बांधकाम झाले त्यांची वाट लागली असं चित्र आपल्याला पाहावं पडत आहे. सोन्या कोणी पंजा का कमळ? पंतप्रधान कोण होईल?
बोलला की राहुल गांधी.
राहुल गांधी होईल का?
हा,
हा हा. खासदार कोण आहेत आपल्याकडले?
हे माहित नाही कोणाचा
हा हा बोतली फाटा आहे, तुम्ही वडे काढता दहा वर्ष पाच सात वर्षापासून आहे तुम्ही इथं. खासदार आले का इकडे?
खासदार आलेच नाही ना.
हा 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 हा. कोण होईल ती पंतप्रधान?
राहुल गांधी.
हा?
राहुल गांधी.
खासदार बघितले का आपण? कोण आहेत खासदार?
नाही नाही नाही.
हा? खासदार कोण आहेत इकडले? नक्कीच नक्कीच आपण जर बघितलं तर सगळ्या लोकांची ही क्या बोलते पब्लिक हा एक कार्यक्रम आहे. इथे पक्षपात नाही, सर्वसामान्य माणसाची प्रतिक्रिया आहे आणि लोकांच्या मनात नेमका काय आहे तेच आपण.
एकोणीसशे बेचाळीसचा चिमूर क्रांती जिल्हा म्हणून घोषित केलेला आहे आणि सगळ्या या महाराष्ट्रामध्ये गाजलेला जिल्हा आहे.
अजून जिल्हा झाला
आजपर्यंत त्याने चिमूरच नाही पाहिलं तर ह्या खेड्या चिमूरच्या तालुक्यातल्या खेड्या विभागाशी तो काय संपर्क करणार? आणि तो खासदार आहे म्हणून हा कोणता तरी व्यक्ती सांगणार आहे हा का हा मा अशोक नेते अवको घेते आहो तर काय माहीत, फक्त एवढं माहीत आहे त्याला अशोक नेत्याला निवडून येता येते आणि तो चहा विकणारवाल्या मोदीला पंतप्रधान बनवता येते. पण त्या पंतप्रधान एवढं माहीत नाही, हे तरी काऊन विसरलास तू म्हणा?
केली नाही.
तू पंतप्रधान हे कोणामुळे म्हणलास? एवढ्या लवकर विसरतस का? हे बाबासाहेबांची पुन्हा एवढ्या लवकर विसरलास तू?
अहो.
नक्की आपण जर बघितलं तर लोकांचा रोष अ, प्रचंड दिसतोय अ, मोदी सरकारवर आणि दरम्यान कामं तर बाजूला राहिली पण खासदारही आले नाही असाही या ठिकाणी नागरिकांचा प्रतिक्रिया आणि आरोप. आपण आपण परत जाऊया. अ, एक दुसरा पाटील आपण दुसरीकडे जाऊया परत. भाऊ, कोण होईल पंतप्रधान?
गांधी, राहुल गांधी.
कोण होईल? राहुल गांधी.
हो.
खासदार आले का इकडे?
नाही ना, आलेच नाही ना. सध्या आले होते गाडीनं, जशी थांबले नाही पण मागे.
बघितलंच नाही का? कधी कधी किती दिवस झाले?
अं, तरी झाले असेल ना पंधरा वीस दिवस झाले हो.
कोण आहे खासदार?
खासदार तेवढं नाव लक्षात नाही आपले.
अच्छा अच्छा, हा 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 खासदार साहेब गाडीनं आले होते पण नाव लक्षात नाही.
हां हां.
अं, अशी प- कोण होईल ते खासदार? पंतप्रधान कोण होईल?
पंतप्रधान होईल ना मोदी.
मोदी.
हां.
हा, पंतप्रधान नरेंद्र मोदी. खासदार कोण आहे आपल्याकडे?
हा ना जी, हा गड हा नाही का नेते नेते हा.
कोणाची नेते आहे का? आले का इकडे?
नाही आले, पण तो का देऊन राहिला?
अ?
काहीच नाही देऊन राहिला आपल्या, काहीच नाही देऊन राहिला आपल्या भागामध्ये.
अरे अरे अरे, हा हा हा
का देऊन राहिला? एक भेट नाही दिलं नेरीची पुढे, का दिलं त्यानं? त्या नेत्यानं का दिलं आमच्या भागामध्ये? काहीच नाही दिलं.
हो का?
हो, का दिलं?
अच्छा अच्छा,
पण येते येते जरूर.
हो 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 हा, बरं. हा, अं, नेते साहेब येते जरूर पण त्याने भेट नाही दिली आणि कामही नाही केले, अशाही काही नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. कोण होईल पंतप्रधान?
मोदी.
हा, खासदार कोण आहे तिकडे?
मोदी. पुन्हा काय?
इकडे आपल्या भागात खासदार कोण आहे?
अशोक नेते.
अं, आले का इकडे?
नाही.
हा, नाही आले.
नाही. नाही.
कोण होईल पंतप्रधान?
आता मोदीलाच बनवा ना.
मोदी.
हो, बहुत सुविधा केल्या ना त्यानं.
अच्छा अच्छा, एक खासदार कोण आहे तिकडे?
आता आपल्या साईड नेतेच.
नेते आहेत, येतात का इकडे?
हो, इकडे आले नाही अजून, आले नाही ना.
अजून आले नाही का? कोण होईल की पंतप्रधान? नाही समजे. येते का इकडे आमदार खासदार येते का इकडं? नाही, आम्हाला समजे नाही. महिलांचं म्हणणं आहे का आम्हाला समजे नाही, पण इकडे येत नाही. अशा पद्धतीची आपल्या सामान्य जर बघितलं आपण गावखेड्यातल्या अ, नागरिकांची अशा पद्धतीची प्रतिक्रिया. हा मुख्य भाग आहे आणि इथून चारही आजूबाजून इथे नागरिकांची वर्दळ राहते. अ, इकडे नेरी, इकडे बोतली, अशा प्रकारचा हा अ, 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 मोक्यावरचा म्हटलं तर हा बालकिल्ला, नागरिकांचा बालकिल्ला हा मानला जातो.
शंकर भाऊ.
नक्कीच आपण पाहत राहा क्या बोलती पब्लिक या विशेष कार्यक्रमामध्ये. नेक्स्ट आपण अ, पुढच्या गावात जाणून घेऊया. तोपर्यंत पाहत राहा star maharashtra news. Cameraman Sanket ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.